त्यांना वाचायला द्या, एक मिनिट, एक वाचायला द्या.
वाचायला.
ज्ञानेश्वर थोडक्यात हाती
आंदोलनाचा इशारा. राहुरी तालुक्यातील कनगर गावामध्ये जमिनीच्या वादावरून मातंग समाजाच्या लहोंडे कुटुंबावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याच्या निषेधार्थ घटनास्थळी जाऊन राहुरी तहसील कार्यालय येथील नायब तहसीलदार सौ संध्या दळवी व राहुरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI मा. केरे साहेब यांना स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्यामध्ये मारहाण करणाऱ्या समाजकंटकास त्वरित अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी व पीडित कुटुंबाचे तात्काळ पुनर्वसन करून त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे, अन्यथा मातंग समाजाच्या भावना तीव्र होऊन मातंग समाज आक्रोश आंदोलन करण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष सोमनाथ नाना पंचरास यांच्या वतीने देण्यात आला. याप्रसंगी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष सोमनाथ पंचरास, सत्यशोधक बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष मा. संतोष भाऊ पंचरास, जिल्हाध्यक्ष अमोल भाऊ पाटोळे, मातंग एकता आंदोलन खेड तालुका अध्यक्ष भाऊसाहेब वायदंडे, वंचित बहुजन आघाडी आंबेगाव तालुका अध्यक्ष शिवाजीराजे राजगुरू, जुन्नर तालुका अध्यक्ष वसंतराव साळवे, जुन्नर तालुका निवृत्त मुख्याध्यापक अशोक आसवार, युवा सामाजिक कार्यकर्ते राजेश पंचरास, ॲडव्होकेट विशाल नेटके, निवृत्त प्राध्यापक शेलार सर, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत गायकवाड, निवृत्त PSI Gaikwad साहेब, महिला संघटिका चतुरा वायदंडे, मातंग एकता आंदोलन शिरूर तालुका अध्यक्ष अंकुशराव जाधव, उपाध्यक्ष राजू पाटोळे, सरचिटणीस अजय वायदंडे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत वायदंडे. प्रतिनिधी संदीप सूर्यवंशी, Lok seva news Marathi, संपादक दीपक भैया
सर्व समाज बांधवांच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि या माध्यमातून त्या समाजकंटकांना मी सांगू इच्छितो, परत या राहुरी तालुक्यामध्ये आमच्या मातंग समाजाच्या बंधू आणि भगिनीवरती जर हल्ला करण्याचा प्रयत्न प्रयत्न जर केला तर आम्ही पुणे जिल्ह्यातून येऊन नवे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधील मातंग समाज संपूर्ण एकत्र येऊन या हल्ल्यासाठी तोडीस तोड उत्तर, जशास तसं उत्तर दिलं जाईल, हे मी या माध्यमातून सांगतो. माझी प्रशासनाला विनंती राहील की आमचा मातंग समाज काबाड कष्ट करून, गोरगरीब समाज आहे, काबाड कष्ट करून आपला उदरनिर्वाह करतो. परंतु काही जमिनीचे वाद असतील, काही किरकोळ कारकोळ काही तुमच्या त्या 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 ठिकाणी वादविवाद असतील, परंतु त्याला असं मारामारीचं स्वरूप आणि जीव घेणं हल्ला करणं निश्चित प्रकारे योग्य नाही. प्रशासनाच्या माध्यमातून ज्या काही तुमच्या वादविवादाच्या घटना असतील त्या प्रशासनाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे सोडवण्याचा प्रयत्न करा आणि यापुढील काळात आमच्या गोरगरीब कुटुंबावरती हल्ला करण्याचं धाडस कोणी करू नये आणि जर धाडस जर केलं तर आम्ही जशास तसं उत्तर दिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, हे मी आपल्या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.
त्यांना वाचायला द्या, एक मिनिट, एक वाचायला द्या. ज्ञानेश्वर थोडक्यात हाती.
फोटो काढा.
पाठीमागून. पाठीमागून.